नमस्कार. काव्या आणि पार्थ घरी आलेले असतात. त्याच वेळेला वसुआत्या काव्याला म्हणते, काव्या ये, लवकरात लवकर केक काप आणि पार्थला भरव. अगं आज तुमच्या लग्नाला महिना झाला. हे ऐकून काव्या सगळ्यांकडे बघतच राहते. तिथे जीवा आणि नंदिनी सुद्धा असतात. तेव्हा मात्र जीवाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला काव्या आणि पार्थ मिळून केक कापतात. त्याच वेळेला वसुआत्या म्हणते, लवकरात लवकर पार्थला केक भरव, आम्हाला सुद्धा केक खायचा आहे. तेव्हा मात्र काव्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि काव्या तिच्या हातातला केक वसुआत्याच्या तोंडात भरते. तेव्हा मात्र नंदिनी मोठ्याने ओरडते, काव्या काय करतेस तू, कळतंय का तुला? तू पहिल्यांदा वसुआत्याची आणि पार्थची माफी माग. तेव्हा मात्र काव्या मोठ्याने ओरडते, पार्थची माफी मागायची की नाही हा सर्वस्वी आमचा प्रश्न आहे, कारण पार्थ माझा नवरा आहे, त्यामुळे त्यांच्या बाबतीत काय करायचं आणि काय नाही हे मी ठरवेल. तेव्हा मात्र जीवा चांगलाच हादरतो, तर रम्या आणि वसुआत्या चाट पडतात. पण पार्थ आणि नंदिनीला मात्र खूप आनंद झालेला असतो. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, काव्या मला खरंच खूप आनंद झाला. खरं सांगायचं तर तू ज्या पद्धतीने आज पार्थशी वागलीस ती पद्धत जरी चुकीची असली तरी सुद्धा तू पार्थला स्वतःहून नवरा म्हणून कबूल केलंस, हे मला जास्त आवडलं. तेवढ्यात मात्र जीवा आणि नंदिनी सुद्धा केक कापत असतात. त्यावेळेला स्वतः जीवा नंदिनीला केक भरवतो. तेव्हा मात्र काव्या जीवाकडे बघत असते आणि ती खूपच रागात बघत असते. त्यावेळेला लगेच जीवा मोठ्याने बोलतो, नंदिनी काय आहे ना, आपल्या लग्नाला आज महिना झाला. खरंच ही गोष्ट माझ्या लक्षात होती आणि खरंच त्यासाठी मी तुमच्यासाठी सरप्राईज प्लॅन सुद्धा केलंय. तेव्हा नंदिनी बोलते, काय खरंच जीवा? त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, हो नंदिनी, तुम्हाला असं का वाटतं मी तुमच्याशी मनापासून लग्न केलं नाही? खरं सांगू का नंदिनी, ज्या परिस्थितीत लग्न झालं ती परिस्थिती जरी वेगळी असली तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा नंदिनी, मी तुम्हाला मनापासून स्वीकारलंय. तेव्हा मात्र काव्या जीवाकडे बघतच राहते. त्यावेळेला लगेच पार्थ काव्याला बोलतो, काव्या खरंच thank you, आज मला खूप बरं वाटलं. त्यावेळेला काव्या म्हणते, पार्थ देशमुख उगाच एवढा आनंद करून घ्यायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा पार्थ देशमुख, मी जे काही वागली ना ते फक्त आणि फक्त त्या वसुआत्यांना धडा शिकवण्यासाठी, बाकी काही नाही. तुम्ही उगाचच अर्थाचा अनर्थ करू नका, कारण मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय.
तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडतो आणि तो मोठ्याने बोलतो, हो का, ठीक आहे, मी काहीच अनर्थ वगैरे करत नाही, पण आज तुम्ही माझ्याशी ज्या पद्धतीने वागलात ती पद्धत मला खरंच खूप आवडली. तेवढ्यात मात्र जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी आज मी खरंच खूप खुश आहे, कारण आपल्या आयुष्यात आज खूप आनंद आहे. त्यावेळेला मालिनी पुढे येते आणि मालिनी पार्थला आणि जीवाला बोलते, जीवा पार्थ, तुम्ही जर का तुमच्या संसारात सुखी असाल तरच आम्ही सुखी असू. खरं सांगायचं तर तुमचा आनंद आमच्यासाठी किती महत्वाचा आहे मी तुम्हाला सांगूच शकत नाही. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, आई तुला काहीही सांगायची गरज नाही, एक गोष्ट मात्र लक्षात ठेव आई, मी माझ्या आयुष्यात आता खरंच खूप खुशी आहे, कारण मला आता कळून चुकलंय कोणासाठीही थांबण्यात काही अर्थ नाही, कारण सगळेजण पुढे गेलेले आहेत. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, पार्थ तुम्ही काय बोलताय मला खरंच कळत नाही. पार्थ जे काही आहे ते स्पष्टपणे बोला. तुम्ही आता काहीतरी बोलत होता. त्यावेळेला पार्थ बोलतो, काही नाही नंदिनी, तुम्ही कशाला उगाच नको तो विचार करताय. एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होतील. तेव्हा नंदिनी जीवाला म्हणते, जीवा खरं सांगायचं तर प्लीज कोणतीच गोष्ट माझ्यापासून लपवू नका. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी मी तुमच्यापासून कोणतीच गोष्ट लपवत नाही आणि तुम्ही उगाच काळजी करू नका. मुळात मला तुमच्याशी या विषयावर बोलायचंच नाही. आता तर एक गोष्ट लक्षात ठेवा, लवकरात लवकर सगळं काही नीट झालं पाहिजे, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा मात्र नंदिनी जरा विचारातच पडते आणि ती स्वतःशीच बोलते, नक्की यांचं काय चालू आहे मला तर कळतच नाही. यांच्या मनात काहीतरी चालू आहे एवढं मात्र नक्की, पण काय हे स्पष्टपणे ते बोलत सुद्धा नाही. आता तर मला त्यांच्याशी नीट बोलायला पाहिजे, पण ते नीट उत्तर सुद्धा देत नाहीत. काय करावं तेच कळत नाही, पण मी शांत बसणार नाही. तेवढ्यात मात्र पार्थ काव्याला बोलतो, काव्या आज तुम्ही वसू आत्याच्या तोंडात केक कोंबलात, पण एक गोष्ट लक्षात ठेवा काव्या, हे वागणं योग्य नाही. त्यावेळेला काव्या बोलते, मला सगळं काही पटतंय, मला सगळं काही समजतंय, पण प्लीज तुम्ही उगाचच अर्थाचा अनर्थ करून घेऊ नका.
तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या आता पुरे झालं, तुम्ही पटकन वसुआत्याची माफी मागा. तेव्हा काव्या बोलते, सॉरी पार्थ, मी वसुआत्याची माफी मागणार नाही आणि मला तर आता या विषयावर काहीच बोलायचं नाही. आता काही झालं तरी सुद्धा मी या कोणत्याच गोष्टीवरती उत्तर द्यायला बांधील नाही. आणि काव्या तिथून निघून जाते. त्यावेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्यानी नंदिनी जीवाला बोलते, जीवा आज मी खूपच खुश आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा जीवा, तुमच्यासाठी जरी आजचा दिवस महत्वाचा नसला तरी सुद्धा माझ्यासाठी आहे. तेव्हा जीवा बोलतो, नंदिनी मी मनापासून बोलतोय, माझ्यासाठी आजचा दिवस महत्वाचा आहे. तेव्हा नंदिनी बोलते, खरंच खरंच तुमच्यासाठी आजचा दिवस महत्वाचा आहे? तुम्ही स्वतःच्या मनाला एकदा विचारताय का? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो बोला ना जीवा, मला उत्तर पाहिजे. त्यावेळेला जीवा बोलतो, नंदिनी मी आधीच सांगितलंय माझ्यासाठी आजचा दिवस खूप महत्वाचा आहे, तुम्ही प्लीज उगाच चिडचिड करून घेऊ नका. तेव्हा मात्र नंदिनी जीवाकडे बघतच बसते. त्यावेळेला मालिनी बोलते, नंदिनी अगं जाऊ देत ना, कशाला उगाच विषय ताणतेस, आणि तसंही आता सगळ्या गोष्टी सोडा. त्यावेळेला मात्र वसुआत्या मोठ्याने ओरडते, मालिनी तू तर तुझ्या सुनांना काही बोलणारच नाहीस, तू तर ठरवलेलंच आहेस की काही झालं तरी सुद्धा तू माझ्यावरतीच आरोप करणार, मलाच बडबडणार. तेव्हा मात्र मोठ्यानी मालिनी बोलते, वसुताई खरं तर तुमचंच चुकलं, तुम्हाला मी कितीतरी वेळा सांगितलंय तुम्ही काव्याच्या वाटेला जात जाऊ नका, पण तुम्ही मात्र माझं काहीच ऐकत नाही आहात. तुम्हाला मात्र काव्याच्या वाटेला जायचंच आहे, तुम्ही प्लीज स्वतःला सावरा ना. तेव्हा मात्र वसुआत्या म्हणते, वा मालिनी वा, कितीही काही झालं तरी सुद्धा तू माझ्याशी ज्या पद्धतीने वागतेस ना ती पद्धत चुकीची आहे आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. मुळात मला तुझी ही गोष्टच पटत नाही, प्लीज तू हे सर्व थांबव, नाहीतर एक दिवस चांगलीच तोंडघशी आपडशील. तेव्हा मात्र मोठ्यानी मालिनी बोलते, तुम्ही काळजी करू नका त्याची, मी काही तोंडघशी वगैरे आपटत नाही, मी माझा मी बघेन. त्यावेळेला मात्र वसुआत्याला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर काव्याने वसुआत्याचा आणि रम्याचा प्लॅन उधळून लावत पार्थचं मन जिंकलंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.